कर्जत तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभलंय. निसर्गसंपन्न असलेल्या या तालुक्यात डोंगर दुर्गम भाग देखील आहे. तर या भागात मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांची वस्ती आहे. उन्हाळ्यात उन्हाच्या झळांसोबतच या भागात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईच्या झळा देखील तीव्र होतात. त्यामुळे पाण्यासाठी महिलांना मैलोनमैल पायपीट करावी लागते. शासनाकडून पाणी टंचाई आराखडा कागदावर तयार होत असला तरी प्रत्यक्षात तुटपुंज्या टँकरच्या भरवशावर पाणी टंचाईवर मात होत नाही आणि हे वास्तव आहे. तर दुसरीकडे शासनाच्या जलजीवन मिशनमधून तालुका टँकरमुक्त होईल अशा आशेवर असलेल्या नागरिकांच्या मात्र आशा अपेक्षांवर पाणी फिरलं गेलंय. कारण जलजीवन मिशन योजनांचे स्रोतच कोरडे ठाक पडलेत. दरम्यान शासनानं यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा या जुन्या धोरणाचा पुन्हा अवलंब केला असल्याचं चित्र तालुक्यातील अंभेरपाड्यात पाहायला मिळतंय. तालुक्याचं शेवटचं टोक असलेल्या अंभेरपाड्यात वाहणाऱ्या ओढ्यावर पूर्वीचा छोटा बंधारा होता. त्यावर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जलसंधारण मृदू व जलसंधारण विभागाकडून साठवण तलाव प्रस्तावित करण्यात आला. यासाठी 2,12,38,000 रुपयांची तरतूद करण्यात आली. तर प्रत्यक्षात अधिकचे 4.70% दराने भाग 1 साठी निविदा ठेकेदाराने भरली आणि ती मंजूरही झाली. त्यामुळे प्रकल्पाची मूळ रक्कम 7,19,000 रुपयांनी वाढली. सोलापूरच्या पृथ्वी लँडमार्क्स अँड डेव्हलपर्स यांना हा ठेका देण्यात आला. 15 मार्च 2024 रोजी या कामाचा कार्यारंभ आदेश ठेकेदाराला देण्यात आलाय. अर्धा उन्हाळा उलटल्यावर आदेश मिळाल्यानं कामासही उशीर झालाय. ठेकेदारानं काम सुरू केलं, मात्र आजूबाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी देखील या प्रकल्पात बाधित होत होत्या. परंतु गावाला पाणी मिळेल याकरता सगळ्यांनी सहकार्य करण्याचं ठरलं. बंधारा उभा राहिला, पिचिंगचं काम देखील अर्ध झालं, मात्र साठवण भागातील माती गाळ काढण्याबाबत गावकऱ्यांनी ठेकेदाराला सूचित केलं. तसंच इतरही काही त्रुटींबाबत ग्रामस्थांनी ठेकेदाराला सांगितलं असताना ठेकेदार मात्र ऐकून घेण्यास तयार नाही असा आरोप या ग्रामस्थांनी केला आहे. तर ग्रामस्थांच्या सूचना धुडकावून काम करत असल्यानं यात पाणीसाठा जास्त न होता अखेरीस ग्रामस्थांना याचा त्रास होणार असल्यानं आता ग्रामस्थच याबाबत आक्रमक झालेत. तर यामुळे मोठा संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह झाली आहेत.
पाड्याला हा जो बंद
तुमच्या मताशी सहमत आहोत आम्ही, कारण हे प्रोजेक्ट जो चालू झालं आहे त्याचं गाळ काढण्यात आलेलं नाही. गाळ असं आहे का आम्ही सांगतो गाळ काढायचं, ते म्हणतात गाळ नाही. गाळ जर काढला नाही तर पातळी खोली होणार नाही. गाळ काढणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि तो ठेकेदार मग आम्हाला उलटासुलटा बोलतो, भाषा वेगळी वापरतो. म्हणून आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांना पण आता सांगितलं की हे काम जर परत पूर्ण होत नाही तर तो परत आम्ही काय गप्प बसणार नाही.
ते पाझर तलावाचं खोली आणि रुंदीकरण जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं. परंतु आम्ही काही ठेकेदाराला समस्या सांगायचो का इकडनं काम कर, तर तो ठेकेदार आम्हाला उलट भाषा वापरायचा. असे गेले वारंवार आम्ही त्याला सांगत आलो, पण त्यांनी कधी आमची दाद फिराद घेतली नाही आणि आमची इथल्या ग्रामस्थांची समस्या जाणून घेतली नाही. कारण आम्हीच जवळजवळ 3 किलोमीटर अंतरावरून महिला आमच्या पाणी आणतात. असंच एक जलमिशनची सुद्धा योजना आहे, ती गेली 3 वर्षे प्रास्ताविक आहे, पण आमच्या आदिवासी माणसांनी किंवा त्या महिलांनी आजपर्यंत तांब्याभर पण पाणी पाहिलेलं नाही. अशी आमची जर आदिवासी लोकांची फसवणूक जर असेल तर शासनाने याच्यावर खरोखर कठोर कारवाई करावा.